पाचोरा तालुक्यातील आंबेवडगाव ग्रुप ग्रामपंचायत असून या ग्रुप ग्रामपंचायतीच्या अंतर्गत कष्टकरी संपूर्ण बंजारा समाज वस्तीच्या कोकडी तांडा गावासाठी जवळपास 77 लाख रुपयांची नवीन पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली असून या पाणी पुरवठा योजनेची विहीर, पाईपलाईन व पाण्याची उंच टाकी बांधण्याचे काम एका ठेकेदाराने घेतले असून हे काम निकृष्ट दर्जाचे होत असल्याचा आरोप कोकडी तांडा ग्रामस्थांनी केला असून विहिरीच्या व टाकीच्या बांधकामासाठी मातीयुक्त वाळूचा वापर केला जात असून सिमेंटचे प्रमाण कमी आहे. तसेच विहिरीच्या बांधकामासाठी आसारी वापरताना फक्त देखावा तयार करण्यात आला आहे व पाईपलाईन 3 फूट खोलपर्यंत टाकली नसल्याने भविष्य अडचणी येतील म्हणून या कामाची चौकशी करून संबंधित ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी कोकडी ग्रामस्थांनी केली असून चौकशी न झाल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.
मी अफजललाल खतडवी, राहणार आंबेवडगाव, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. ही वॉटर सप्लायची जी आंबेवडगावची जी विहीर चालू आहे, हे अत्यंत म्हणजे निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे आणि आसाऱ्या मिनिमम 6 किंवा 7 इंचावर असल्या पाहिजे. त्यांनी एक एक फुटाचा लॅब दिले, लांब लांब केलेले आहे. 8 mm आसारी वापरलेली आहे आणि ज्या आसाऱ्या त्यांनी वापरल्या आहे एकदम वरच्यावर टाकताय, वरच्यावर भरताय.
पूर्ण आसारी नाहीये.
हां.
आणि सिमेंट मटेरियल
सिमेंट अतिशय खराब रीती वापरताय आणि सिमेंट कमी प्रमाणात वापरताय.
तुमचं म्हणणं काय आहे की भ्रष्टाचार होतो बा या कामात.
हां, बरं.
निकृष्ट दर्जाचं काम होतं.
हो.
त्याची चौकशी झाली पाहिजे.
झाली पाहिजे.
आणि काम चांगलं झालं पाहिजे.
काम चांगलं झालं पाहिजे.
माझं नाव दशरथ रघुनाथ राठोड, कोकडी तांडा. आमच्याकडे धरण आहे. धरणाचं पाणी सुद्धा टाकी बांधली गेली नवीन, पण पाणी येत नाही. काहीच काम केलेलं नाही टाकीनं.
टाकीचं काम कसं झालंय?
बोगस झालंय.
काय बोगस कसं? सिमेंट
सिमेंट कमी आहे, आसाऱ्या पण टाकल्या गेल्या नाहीये त्याच्यात. हे
पिलर उभारले ते भक्कम आहे का काही?
नाही, पिलोर वगैरे असेच आहे त्याच्यात, हे नाही टाकले, बीम वगैरे कमी टाकले.
केली होती का?
हं?
कोणाकडे तक्रार केली होती?
तक्रार केली नव्हती.
मग आता हे बोगस काम आहे.
बोगस काम आहे पूर्ण.
त्याचे पैसे मंजूर व्हायला नको.
पैसे 1 रुपये मंजूर झाले नाही पाहिजे.
आता कोकणीला किती दिवसात पाणी मिळत आहे?
15-15 दिवस झाले कोकडीला पाणी येत नाही. धरण असून सुद्धा पाणी येत नाही आमच्याकडे.
त्याचं कारण काय?
हे टाकीमुळे, टाकीच बोगस आहे ना.
आधीची जुनी टाकी होती ती.
जुनी टाकी आहे, चालू आहे, पण ते कमी पडतं ना पाणी पुरवठा, पाणी साठा.
मग याला ग्रामपंचायत पण जबाबदार आहे ना?
मग ग्रामपंचायत आहे ना.
हेर बांधलेले गेली नाही अजून.
विहीर बांधली का?
विहीर बांधली गेली, चालू आहे बांधणं, पण बोगस आहे हेरचं बी काम.
विहिरीचं काम पण बोगस.
विहिरीचं काम पण बोगस आहे. ठेकेदार सुद्धा येत नाही, पाहायला सुद्धा येत नाही ठेकेदार.
तुम्ही बोलायला गेले की काय म्हणतात ते?
बोलायला गेले की येतो भाऊ येतो, काही आले.